Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार तालुक्यात AFARMचा शाश्वत शेती प्रयोग. 21 गावात शेतकरी क्षेत्रीय दिन यशस्वी. कमी खर्च, जास्त उत्पादनाचा मंत्र. नंदुरबारच्या 21 गावात AFARMचा रब्बी शेतकरी उपक्रम. नंदुरबारच्या 21 गावात शेतकरी क्षेत्रीय दिन, शाश्वत शेतीचा AFARM pattern यशस्वी. बदलत्या हवामानाच्या पार्श्वभूमीवर उत्पादन खर्च कमी करून जमिनीचे आरोग्य जपण्याच्या उद्देशाने Action for Agricultural Renewal in Maharashtra AFARM Pune संचालित एकात्मिक ग्रामीण विकास प्रकल्पाअंतर्गत नंदुरबार तालुक्यातील 21 गावांमध्ये रब्बी शेतकरी क्षेत्रीय दिन सत्र 2 उत्साहात पार पडला. जडखे ते भांगडा या 21 गावांचे 3 क्लस्टरमध्ये नियोजन करून गहू, हरभरा व कांदा पिकांवर थेट बांधावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. प्रकल्प व्यवस्थापक प्रदीप साळवे यांनी सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता, पाणी व्यवस्थापन तसेच पिकांच्या वाढीव विविध टप्प्यानुसार तांत्रिक काळजी घेण्याबाबत सविस्तर माहिती दिली. कृषी विस्तार अधिकारी रोहित लोहार यांनी जीवामृत, शेणकाला रबडी, S9 culture, NADEP compost व हिरवळीच्या खतांचा वापर करून अल्प खर्चात प्रभावी खत व्यवस्थापन कसे करावे याचे प्रात्यक्षिक दिले. तसेच आर्थिक नुकसान पातळी ETL संकल्पना स्पष्ट करत रासायनिक फवारणीऐवजी जैविक पर्याय स्वीकारण्याचे आवाहन केले. यावेळी पिवळे निळे चिकट सापळे, फेरोमोन ट्रॅप्स तसेच दशपर्णी अर्क व निंबोळी अर्काचे थेट प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. भांगडा येथील प्रगतशील शेतकरी सुनील वसावे यांनी या तंत्रज्ञानाचा अवलंब करून खर्चात बचत व उत्पादनात वाढ झाल्याचा अनुभव सांगितला. ठिबक व तुषार सिंचन, मृदा चाचणी अहवालानुसार खत व्यवस्थापन, हवामान अंदाजावर आधारित शेती नियोजन, कृषी मोबाईल ॲप्सच्या वापरावरही मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमात मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभाग घेतला असून भविष्यात अशाच प्रकारचे प्रशिक्षण उपक्रम अधिक गावामध्ये राबविण्याचा मानस प्रकल्प प्रशासनाने व्यक्त केला आहे.